नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. झाली तुमची चहा पाणी? तर इकडं का मम्मी पप्पाची नेमकी चहा पाणी झाली. मी काही सकाळी सकाळी चहा पियत नाही. आता हे काय बघा काय करू राहिले, काय करू राहिले मग आता?
नमस्कार भावांनो बहिणीनो, शुभ सकाळ. झाली का चहा पाणी? आमची झाली आता चहा पाणी. आता चालली मी, आता बनवू राहिली पा कारल्याची भाजी. काल रविवारच्या बाजारामधून कारले आणले. बघा, त्याला मी आता असं चिरून घेतलं. चिरून त्याच्यामध्ये मीठ भरायला लागले. मीठ भरून सनी आपल्याला शिजू घालायचे. शिजूस तर त्याचा मसाला तयार करायचा. कारल्याच्या भाजीसाठी मसाला तयार करायचा. कांदा कापून घेतलाय, तर कांदा टाकते चुलीवर.
सकाळ सकाळी चुलीवर स्वयंपाक बराच लागू राहिले. थंडी पण वाजती, शेक पण लागतोय.
हा, मग चुलीवरच बनवते स्वयंपाक. ते गॅसवर उभं राहून राहून ते मला नाही, त्याच्यासाठी बनवू राहिले मी चुलीवरच. सगळं जवळ झालं इथं चुलीपाशी, आता सगळं बनवते चुलीवर.
मंडळी, आपल्या मांजरीसाठी तुम्ही नाव नाही सांगितलं. वय मग?
व्हिडिओच नाही टाकला वाटते तो मांजरीचं नाव सांगा म्हणून. सांगितलं कोण आहे व्हिडिओ मध्ये?
हो का?
टाकला नाही.
असं आहे का? दादा, या व्हिडिओनी मंडळी सांगून टाकावं आमच्या माऊचं नाव काय ठेवावं होतं.
आता तुम्ही व्हिडिओ टाकता तेव्हा ते टाकतील ना, सांगतील ना. हा. पाजा घेतला मसाला भाजून. काय काय मसाला भाजला दाखवते तुम्हाला. याची हरभऱ्याची डाळ, लसूण, त्याच्यामध्ये लाल
लाल मिरच्या,
शेंगदाणे, खोबरं आणि आपलं बोजवार हे सगळं भाजून घेतलंय. आता आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचं. मस्त पाट्यावर वाटून घेऊ. आणि मग कारल्याची भाजीसाठी एवढं सामान लागतंय. तुम्ही कशी कारल्याची भाजी बनवतात नक्की मला सांगा, काय काय मसाला वापरतात. झालं आपलं वाटण, वाटून आणलं इकडं. असं मस्त मसाला काढून घेतला पाट्याहून. इकडं कारलं पण शिजलंय. कढई ठेवली तव्यावर.
कढई ठेवली, हे बघा तवा, हे तवा आहे, त्याच्यावर कढई असत ना.
कढई ठेवली पा चुलीवर. आता मस्त कारलं धुवून घेते पाण्यातून. कारलं धुवून घेऊ, त्याच्यात मसाला भरू. हे पण कढईमध्ये तेल टाकलं मी, कढई तपली, तेल टाकलं. आता तेल पण तपलंय. आता हे सगळं असा मसाला भरून घेतला मी कारल्यामध्ये आणि टाकू आता कारला आपण तेलामध्ये.
पहा आता मस्त परतून याला त्याला. आमच्या घरात कारलं सगळ्याला आवडतंय. तुम्हाला कोणा कोणाला कारलं आवडत आहे नक्की कमेंट मध्ये सांगा. तुला आवडत नाही कारलं?
तुला नाही आवडत? आवडत आहे ना.
मग कसं काय हात असा करू लागला नाही म्हणून सरी. या बिया मी टाकून देत नाही हा, मला आवडत्या चांगलं मस्त खाताना हाताखाली येतात, चांगलं वाटत.
बरं.
मी टाकते त्यांना परत आता मसाल्यामध्ये टाकते. कोणी कोणी कारल्याची भाजी म्हणलं की लगेच नको वाटती खायला, कडूच लागती, अशीच लागती. पण अजिबात कडू नाही लागत माझ्या हातची कारल्याची भाजी. अशी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा, कडू बिलकुल लागत नाही. ज्याला कडू लागत असेल तर माझ्या हातची कारल्याची भाजी खायला नक्की या जालन्याला.
गोड लागणार.
आता टाकून घेतला पाहिजे पण मसाला. हे मस्त परतून सनी. पहा मी असं सुक्कच बनवलंय, आमच्या घरात सुक्कच आवडतंय. तुम्हाला जर अजून याच्यात पाणी टाकायचं असेल तर पाणी अजून बसतंय त्याच्यामध्ये, आपलं जर थोडी पतली करायची असली तर. पण पतली नाही आवडत ना, त्याच्यामुळं असं सुक्कच कारलं बनवतो आम्ही मसाल्याचं. नक्की तुम्ही बनवून पहा, मध्ये नक्की सांगा कसं बनलंय. कारलं कसं मस्त बनलंय. आता घेतलं आता मी उतरून, मस्त तेल सुटलंय त्याला.
काळा मसाल्यातलं कारला
हा काळा मसाल्यातलं कारलं.
मस्त वाटायला.
हो आता त्याला झाकून कशा सोबत खातो मी, बाजरीच्या भाकरी सोबत, चपाती सोबत, ज्वारीच्या भाकरी सोबत चांगलं लागतं मस्त.
पण आम्ही फक्त चपाती संगच खातो.
यालाच आवडतं फक्त चपाती सोबत, आम्हाला बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी सोबत आवडतंय. पण आता सकाळी सकाळी डबल डबल कुटाणा करायला टाइम नाही राहत आपल्याकडं, त्याच्यामुळं बनवणं आता सगळ्यासाठी चपात्याच. कढई एक पाण्याची कळशी वरती.
कशी ठेवू का? कॉलेजला पण जायचं आहे मंडळी, आणि थंडी तर एवढी पडली तर आंघोळ करायचं एवढं जीवावर आलंय, पण कॉलेजला जाणार तर मग करावंच लागणार आता आंघोळ. ते बघा मंडळी, इकडे घेतले मी ताट वाढून आता आणि आपली कारल्याची भाजी, त्यामुळे मस्त चपाती. तर मस्त कारलं बनलं आपलं. कडू तर कत्ताहीच बिलकुल कडू नाही आहे ते. की आमच्या मम्मीच्या पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा, तुमचं कारलं पण कडू होणार नाही. मग चला करतो मी आता येऊन, मला कॉलेजला जायचं आहे.
झाले पा आता सगळ्याचे जेवण आवरले, आता सगळे घरचे कामं गिमं सगळे आवरले. तर मी जेवत होते तेव्हा काय व्हिडिओ घेतला नाही, मोठ्या ताईचा फोन आला होता त्याच्यामुळे काय व्हिडिओ घेण्यात आला नाही. झाले आता सगळ्याचे जेवण बिवणं झाले, आता चाललो सगळे कामाला जिकडं तिकडं. भैया जाणार कॉलेजला, युवराज जाणार युवराजच्या साईटवर, हे गेले याच्या कामाला, आता आम्ही पण चालले माझ्या कामाला. चला आता पुढचं तर कामाला जिथं जाते ते तर तुम्हाला काय दाखवता येत नाही. काम चालले मी आता कामाला. चला. शू ये पा कसं कुत्र्याचं पिलू आलंय का नाही आल्या बरोबरच घरी. हां दिसलं का तुम्हाला? दिसलं पा कसं आलंय आहे का? बापरे लगे आपल्या घरी आले पा. मी आता कामाहून आले आताच. पा इकडे कसे आपले कपडे पडलेत, कपडे पडले धुवायचे, भांडे पडलेत घासायचे. आता भांडे कपडे करू. आले नेमकीच कामाहून तर. हे पहा. असे कपडे कपडे पडलेत, भांडे भांडे आता भांडे कपडे करून घेऊ. चला लागू आता कामाला, बसून कुठं जमणार आहे.
तर बघा मंडळी, आता नेमकंच मी घरी आलो. घरी आल्याला पहिले जेवण केलं, पहिले भूक लागली तुम्हाला, जेवण केलं. आता इकडं बघू आता मम्मीचं काय चाललंय. तर काय करू राहिले मा?
कपडे धुते ना.
कपडे दिली का? ही जॅकेट तू आत्ता धुवून टाकशील, मग मी संध्याकाळी काय घेवलं? आता थंडी वाजते ना.
नको टाकू मग धुवायला आजच्या दिवस.
अबे, किती मळालंय ते.
राहू दे मग उद्या धुईन.
बर.
हे पास झाले आता आपले कपडे धुतले, कपडे धुतले, भांडे बी घासले, कपडे भांडे इथं भांडे घासले, कपडे धुतले. चला तुम्हाला गॅस दाखवते. गॅस घाण झाला होता, पुरं घरातलं आवरून घेतलं. हे पा गॅस घाण झालता तर गॅस बी घासून घेतला, गॅस साफ केला.
दोन दोन कशा गाड्या?
<laughs> हे मांजर खेळायला लागली माझ्याशी लावून खेळत.
अरे वा, 5 रुपये 10 रुपयाचा बॉक्स आहे तो.
मांजर खेळती दिला तुमच्या धाका धाका खेळणं सोडून तिनं. झाले पा आता आपले कपडे भांडे आवरलं बी सगळं, सगळं झालं आता आवरून बिवरून मस्त. चला आता.